आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
हातात देऊ? चॉकलेट सारखीच आहे, खाऊन घे.
त्या अंडीच्या गोळ्या असते तशाच असतात.
आहे, कशी आहे? हा, आता आता
गिटकू नको निकिता.
का बरं?
नाही ते चावून खाऊ म्हटलं.
हा, चावून खा, चावून खा. हातात खाल्ली तरी चालेल. हा, मग मी तेच तर सांगितलं, पण तू ऐकत नव्हती.
कुठून येत असते मॅडम हे गोळ्या?
काय म्हटलं?
कुठून येत असते?
ह्या मुंबईवरून आल्या. मुंबईच्या डॉक्टर आहेत, त्यांनी पाठवल्या आणि यवतमाळला आपल्या अमृता खंडेराव आहे, त्यांच्या महिला मदत केंद्रातर्फे आल्या ह्या गोळ्या. आता हे उरलेल्या सरांना घेऊन दे.
तिचं नाव भक्ती समाधान साबळे.
वय सांग.
वय 8 वर्ष आणि बोलतही नाही आणि चालत पण नाही. आमच्या शाळेचं नाव निवासी अंधविद्यालय, पिंपळगाव रोड, यवतमाळ, विसावा कॉलनी, शिवगड मंदिर. आमच्या संस्थेचे अध्यक्ष SM Gaikwad sir, अध्यक्षिका कल्पना इंगोले मॅडम. आमच्या शाळेला तुमच्या परीने जेवढी मदत करता येईल तेवढी तुम्ही आवश्यक करू शकता.
माझं नाव सलमान, अंधविद्यालय, विसावा कॉलनी, पिंपळगाव रोड, यवतमाळ, शिवगड मंदिर. मला म्हणजे कसं, ही जी भक्ती समाधान साबळे आहे, हिला बोलता पण येत नाही, चालता येत नाही. जर हिच्यासाठी जर तुम्हाला काही करता आलं तर तुम्ही नक्कीच हिला मदत करावी आणि आमच्या शाळेसाठी सुद्धा काही जे काही असेल, जेवढी मदत तेवढी तुम्ही करावं. धन्यवाद.
हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना. प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले संपले, घेतला हो श्वास आता तो कुणाला लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
खूप सुंदर.